सध्या कोकणात पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यामुळे आचारसंहिता सुरू असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात तसेच मुंबई गोवा महामार्गावरती ठिकठिकाणी सत्ताधारी पक्षांचे राजकीय फलक, होर्डिंग्ज, फ्लेक्स मात्र खेड शहरामध्ये व इतरत्र दिमाखात उभे असल्याचं पाहायला मिळते. अनेक ठिकाणी राजकीय फलक आचारसंहितेमुळे झाकण्यात आलेले आहेत. मात्र काही ठराविक राजकीय पक्षांचे होर्डिंग्ज आणि फलक अजूनही दिमाखात उभे आहेत. त्यातील काही फलक हे कायमस्वरूपी लावण्यात आलेले आहेत, तर काही फलक हे शुभेच्छा देणारे आहेत. सध्या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असल्याने आचारसंहिता सुरू आहे. मात्र खेड तालुका प्रशासनाची आचारसंहितेचा भंग करणारी राजकीय पक्षांचे होर्डिंग्ज आणि फ्लेक्स दिमाखात उभे आहेत. यावर आता नगरपालिका आणि तालुका प्रशासन काय कारवाई करते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय.